श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आळी साहेबांचा आळी साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा कमळाशिवाय हाय कोण? विजय असो.
तुमचं काम करून आलो आज. बंडगर वस्ती, वनमाने वस्ती सगळं फिरून आलो.
जरा भेटा इथं, जरा या बाई. विजय असो, विजय असो.
मी रुक्मिणी सप्ताळ, अं, सात नंबर वार्डामधून रंजना बाबर आणि प्रवीण वाघमोडे हे नगरसेवक म्हणून उभारलेत. नगराध्यक्ष म्हणून रवींद्र आरळी हे उभारलेत. तरी तुम्ही सर्वांनी भरघोस मताने त्यांना कमळ या चिन्हावर मतदान करून भरपूर मताने त्यांना निवडून द्यावे अशी नम्र विनंती आहे.
मी श्रीमती सुनीता गारळे बोलते. वार्ड क्रमांक सात मधून रंजना बाबर, प्रवीण वाघमोडे, नगराध्यक्षासाठी रवींद्र आरळी हे तीन उमेदवार उभारलेले आहेत. कमळ या चिन्हावर शिक्का मारून तीन अ, उमेदवारांना निवडून द्यावे आणि पॅनल टू पॅनल द्यावे. आणि क- जर तुम्ही कमळाला मत दिलं तर विकासाला मत. जो विकास आहे तो वरती कमळ खाली कमळ असेल तरच विकास होऊ शकतो. त्यासाठी सगळ्या उमेदवारांनी म्हणजे उमेदवारांच्याकडे लक्ष देऊन जेवढे नागरिक आहेत, तुमची घरची समस्या आहे तेवढी मिटवण्यासाठी तुम्ही हक्काने त्यांच्या घरी जाऊ शकता, त्यांना बोलू शकता की तू आमचं काम झालेलं नाही, आमचं गटरी स्वच्छ नाही, पाणी येत नाही, तुम्ही दुसरीकडे कुठे जा. हे सर्वसामान्यातून आलेले घरातले आहेत, ह्यांचा कुठला फ्रॉड बीड काही नाही, स्वच्छ चरित्राची माणसं आहेत तिन्हीही. त्यामुळे तुम्ही ह्यांना भरघोस मताने निवडून द्यावे, कमळ ह्या चिन्हावर शिक्का मारावा.
नमस्कार, मी दीपाली प्रवीण कुमार वाघमोडे. प्रभाग सात मध्ये तीन उमेदवार जन भारतीय जनता पार्टीतून निवडणार आहेत. नगराध्यक्षासाठी डॉक्टर रवींद्र आरळे, नगरसेवकासाठी प्रवीण वाघमोडे आणि नगरसेवकासाठी डॉक्टर रंजना बाबर मॅडम. ह्या तिन्ही उमेदवाराला कमळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने विजय करून द्यावे. Panel to panel.
Bharatiya Janata पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
येणार कोण?
कमळाशिवाय हाय कोण?
कमळाशिवाय
येऊन येणार कोण?
कमळाशिवाय
कमळाशिवाय हाय कोण?
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.